कोणी मला पाठीमागून छक्का म्हणायचं, हिजडा म्हणायचं, लोक मला दगडे मारायची किंवा मोना शारीरिक सुखासाठी मागणी करायचे. माझे वयाचे तर ठीक आहे, माझ्या वयाचे, माझ्या वडिलांच्या वयाचे आणि त्यांच्याही वडिलांचे म्हणजे आजोबांच्या वयाचे लोकही मला शारीरिक सुखासाठी हे हे करायचे. आतापर्यंत एकशे सदोतीस मुलांच्या शाळेची फीस रस्त्यावरती टाळ्या वाजवून पैसे जमा करून मी भरलेले आहे. एकशे शहाण्णव लोकांना व्यवसाय टाकून दिले. लोक म्हणतात की तृतीयपंथी काम करत नाही. आतापर्यंत लोकांनी फक्त लो तृतीयपंथीची मागणारी टाळी बघितली आहे, परंतु समाजाप्रती दायित्व पूर्ण करणारी टाळी ही लोकांना म्हणजे कळावी. निसर्गाने माझ्या आई बनण्याचा अधिकार जरी हिरावून घेतला असेल, गर्भाशय नसतानाही लेकराला जन्म देता आला नसला तरीही आतापर्यंत मी हजारो लेकरांची आई झालेली आहे. आभाळच फाटले त्याला थिगळे तरी कुठपर्यंत लावायचे? लोकांना भगवान विष्णूचं मोहिनी रूप चालतं, भगवान शंकराचं अर्धनारीश्वर रूप चालतं, मग आम्ही तृतीयपंथी का नाही चालत?
आई म्हणजे नेमकी कोण? फक्त जन्म देणारी की जगण्याला नवी दिशा देणारी? पुण्याच्या गजबजलेल्या रस्त्यांतून अशीच एक आई जन्मली, सप्तरंगी आई. त्यांचे नाव डॉक्टर आम्रपाली मोहिते. समाजाने तृतीयपंथीयांकडे उपेक्षेने पाहिलं, पण आम्रपाली ताईंनी मात्र हजारो गरजूंना आईसारखं कवटाळलं. फुटपाथवर शिकणाऱ्या मुलांपासून गरीब विद्यार्थ्यांच्या फीपर्यंत, छोट्या व्यवसायांना मदत ते महिलांच्या आरोग्याविषयी जागरूकता, प्रत्येक ठिकाणी त्यांचा मदतीचा हात पुढे सरसावला. फुटपाथ शाळा आणि सावली सोशल फाउंडेशनमुळे आज अनेकांना शिक्षण, सन्मान आणि आत्मविश्वास मिळाला आहे. आणि म्हणूनच लोक त्यांना प्रेमाने म्हणतात सप्तरंगी आई. कारण खरी आई तीच जी फक्त जन्म देत नाही, तर आयुष्यालाच नवे रूप देते. चला तर मग त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासाची कहाणी त्यांच्याच शब्दात ऐकूया.
नमस्कार, मी आपली सप्तरंगी आई डॉक्टर आम्रपाली मोहिते. एक पुरुषी शरीरामध्ये स्त्री तत्वाचं अस्तित्व आणि एक स्त्रीचं मन म्हणजे मी. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून कित्येक वर्ष म्हणता येणार नाही, कित्येक दशकं, कित्येक शतकं दूर म्हणजे मी. माझ्या नावापुढे श्री लावायचं की श्रीमती याचं प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्नचिन्ह असतं. आपण मला सिग्नलवरती टाळ्या वाजवताना पाहिलं असेल किंवा एखाद्या घरामध्ये नवजात बालक आलं जन्माला आलं असेल तर तिथं बधाई देताना पाहिलं असेल, तर कोणी मला किंडर म्हणतं, कोणी छक्का तर कोणी हिजडा, परंतु मी स्वतःला एक विशेष स्त्री समजते. विशेष स्त्री म्हणजे मी जन्मतः स्त्री नाही आहे. मी निसर्गाशी लढून, समाजाशी लढून, किंबहुना कुटुंबाशी लढून, स्वतःशी लढून संघर्षातून हे स्त्रीत्व प्राप्त केलेलं आहे. म्हणून मी स्वतःला एक विशेष स्त्री समजते आणि आज आपल्या अस्तित्वाची लढाई लढता लढता समाजाप्रती आपलं एक छोटंसं दायित्व पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करते.
जरी मी शरीराने आणि पुरुष सम समाज जरी मला किन्नर किंवा छक्का जरी म्हणत असेल तरी देखील समाजासाठी काहीतरी करायचं आहे त्या प्रेरणेने प्रेरित होऊन मी समाजामध्ये एक आपलं दायित्व पूर्ण करण्याचा एक छोटासा प्रयत्न करते. पुण्यामधलं पुण्याला आपण स शिक्षणाचं माहेरघर म्हणतो. या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये पर जिल्हा, परगाव किंबहुना परदेशातून मुलं इथे शिक्षणासाठी येतात. परंतु असे काही मुलं आहेत जे ज्यांची शिकण्याची इच्छा असते परंतु आर्थिक परिस्थितीमुळं हे मुलं शिकू शकत नाही. तर अशाच मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं मी काम करते. पुण्यामध्ये सहा ठिकाणी माझ्या फुटपाथ शाळा चालतात. जे मुलं शाळेची फीज भरू शकत नाही त्यांच्या शाळेची फीज भरण्याचं मी काम करते. आतापर्यंत एकशे सदोतीस मुलांच्या शाळेची फीस रस्त्यावरती टाळ्या वाजवून पैसे जमा करून मी भरलेली आहे. माझी मागणारी टाळी लोकांना कानाला कर्कश वाटते, परंतु ह्या टाळीच्या जोरावरती आतापर्यंत भारताच्या येणारी जी पिढी आहे, भवितव्य आहे, असे एकशे सदोतीस मुलांची शाळेची फीस मी भरलेली आहे. त्याचप्रकारे ससून रुग्णालय जिथं जे गरजू लोकं असतात ते उपचार घेण्यासाठी येतात, तर ह्या ठिकाणी जे पेशंट्स असतात त्यांच्या नातेवाईकांची जेवणाचे हाल होणे, तर त्यासाठी माझं तिथं अन्नछत्र असतं. ज्या महिला रस्त्यावरती राहतात आणि मासिक पाळीच्या दरम्यान त्या सॅनिटरी पॅड विकत घेऊ शकत नाही, तर अशा महिलांना त्या मासिक पाळीच्या दरम्यान त्या सॅनिटरी पॅड देण्याचं मी काम करते. मासिक पाळी निसर्गाने एखाद्या स्त्रीला आई बनण्यासाठी दिलेलं एक वरदान आहे, परंतु लोकांमध्ये खूप सारे गैरसमज आहे, तर ते गैरसमज दूर करण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करते. त्याचप्रकारे माझा एक वृद्ध सखा उपक्रम आहे, जे आजी आजोबांना कुणी सांभाळत नाही, जे आजी आजोबांना म्हणजे नातेवाईक असून सुद्धा त्यांना बघितलं जात नाही. एक वय असतं जेव्हा आपण आपल्या आप्तेष्टांची सर्व इच्छा पूर्ण करतो, सगळ्या गरजा पूर्ण करतो, तर तेव्हा आपण त्यांच्यासाठी हवे हवेसे वाटतो. परंतु एक वय झाल्यानंतरनं आपण त्याच लोकांसाठी जेव्हा आपण कमवते राहत नाही तर त्या लोकांसाठी आपण एक अडगळ राहतो. तर असे अडगळ झालेले लोक, असे लोकां जे त्यांच्या कुटुंबावर कुटुंबांना वाटतं की आमच्यावरती भार आहे, तर अशा लोकांना, अशा आजी आजोबांना सांभाळण्याचं मी काम करते. या आजी आजोबांना मोतीबिंदूची शस्त्रक्रिया असेल, हिअरिंग मशीन्स असेल, त्याचप्रकारे कृत्रिम म्हणजे त्यांना आपण बी पी शुगरच्या गोळ्या देत असतो आणि ह्या वयामध्ये त्यांना पैशाची गरज वा लागत नाही, काही चांगल्या खाण्याची इच्छा नसते, त्यांना असं वाटतं की मला कुणीतरी समजून घ्यावं. तर त्या ठिकाणी अशा आजी आजोबांना ज्यांना आपलं व्यक्त व्हायचं असेल किंवा आपल्या भावना सांगायच्या असेल ते आपल्याकडे सांगू शकतात. तर मी वेदनांसाठी काम करते. त्याचप्रकारे आपण मी व्यसनमुक्तीसाठी काम करते. व्यसन हे भारताच्या पिढीला लागलेला एक कीड आहे तरुण पिढीला. तर जे मुलं व्यसनाच्या आहारी गेले जातात त्यांना व्यसनापासून परावृत्त करण्याचं मी काम करते. त्याचप्रकारे आपण मी आतापर्यंत एकशे शहाण्णव लोकांना व्यवसाय टाकून दिले. लोक म्हणतात की तृतीयपंथी काम करत नाही, परंतु आज आतापर्यंत मी एकशे शहाण्णव लोकांना व्यवसाय टाकून दिलेत. कुणाला टपऱ्या, कुणाला हातगाड्या, तर कुणाला मी वे कुणाला चहाचे हे टाकून दिलेलं आहे. त्याचप्रकारे मी ज्या आजी आजोबा बेड रिडन असतात तर त्यांना आपण डायपर्स वगैरे देण्याचं आपण काम करत असतो, कुणाला रॅशन देण्याचं काम करत असतो. फुटपाथवरती राहणारे जे लोकं असतात, जे ज्यांना आरोग्याची सुविधा मिळत नाही, उपचाराअभावी ते पडलेले असतात, त्यांना उपचार वगैरे मिळवून देण्याचं मी काम करते. मी तृतीयपंथी आहे म्हणून मी तृतीयपंथीसाठी काम करत नाही. थोडक्यात मी वेदनांसाठी काम करते. वेदना वेदना असतात, मग ते स्त्री, पुरुष, तृतीयपंथी किंबहुना प्राण्यामात्रांचाही समान असतात. तर त्या वेदनांवरती, त्या जखमांवरती मरहम बनण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करते. आतापर्यंत लोकांनी फक्त लो तृतीयपंथीची मागणारी टाळी बघितली आहे, परंतु समाजाप्रती दायित्व पूर्ण करणारी टाळी ही लोकांना म्हणजे कळावी, तर हेही मा म्हणजे जे मागणारे हातही देणारे हात असू शकतात, हे लोकांनाही कळायला हवं. तर आज आपण बघतो की जेव्हा जंगलामध्ये आग लागते तेव्हा बघ्याची भूमिका न घे बघता एक चिमणी बनून ती आग विझवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करते. निसर्गाने निसर्गाने माझ्या आई बनण्याचा अधिकार जरी हिरावून घेतला असेल, गर्भाशय नसतानाही लेकराला जन्म देता आला नसला तरीही आतापर्यंत मी हजारो लेकरांची आई झालेली आहे. जेव्हा एखादी स्त्री आई बनते तर तिचा दुसरा जन्म होतो. त्या प्रसवरूपी पीडा इतक्या असहनीय असतात, त्याच्या कुणी कल्पनाही करू शकत नाही. त्याच प्रसवरूपी समान पीडा ज्या आहेत, ते वेदना आहेत, लोकांचा अपमान आहे, तिरस्कार आहे, त्या समान वेदनेतून जाऊन ही दाढी मिशीवाली जी बाई आहे ती कधी आई झाली ही तिलाच कळलं नाही. निसर्गाने माझ्या देवकी बनण्याचा अधिकार जरी हिरावून घेतला असेल तर मी यशोदा बनून या लेकरांचा सांभाळ करते. आज तृतीयपंथी म्हणून जीवन जगताना अनेक समस्यांना मी तोंड दिले. कुणी मला पाठीमागून छक्का म्हणायचं, हिजडा म्हणायचं, लोक मला दगडे मारायचे किंवा मोना शारीरिक सुखासाठी मागणी करायचे. माझ्या वयाचे तर ठीक आहे, माझ्या वयाचे, माझ्या वडिलांच्या वयाचे आणि त्यांच्याही वडिलांचे म्हणजे आजोबांच्या वयाचे लोकही मला शारीरिक सुखासाठी हे हे करायचे. तर तुम्ही विचार करा की म्हणजे ती वेळ म्हणजे सो कवळं वय ते कसं म्हणजे झेलू शकत असत होतं. तर अशा सर्वच गोष्टींना मी त्रासांना, लोकांच्या अपमानाला सामोरे जाऊन आज समाजाप्रती माझा मी एक छोटंसं प्रयत्न करते. आणि या ठिकाणी मला माहिती नाही की म्हणजे किती बदल घडेल, परंतु मी ते बदल घडवण्याचा माझ्या परीने एक छोटासा प्रयत्न करते. तर आज आपले महापुरुषांनी स्वतःचा देह झिजवला, ते इतरांसाठी जगले म्हणून आपण त्यांना वंदन चिंतन करत असतो. तर त्याच प्रकारे म्हणतात ना, मरावे शरीराने पण उरावे कर्माने. आज ज्या घरामध्ये गरिबीचा अंधार असतो तो किती भयंकर असतो याची कोणी कल्पना करू शकत नाही. तर अशा अंधार असलेल्या घरामध्ये आपल्या आयुष्यातील एक मूठभर उजेड नेण्याचा मी छोटासा प्रयत्न करते. तर या ठिकाणी तृतीयपंथी म्हणून मी जेव्हा जीवन जगते तर इतर जे समस्या आहेत, म्हणतात ना आभाळच फाटले त्याला थिगळे तरी कुठपर्यंत लावायचे, तर आपल्या समस्यांना दूर करून आपल्या अस्तित्वाची लढाई लढता लढता समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊन समाजासाठी काहीतरी मी करत आहे. मी तृतीयपंथी समुदायासाठी पुण्यातलंच नव्हे तर भारतातलं पहिलं सार्वजनिक शौचालय हे बांधून घेतले आहे. तर हे नक्कीच आमच्या तृतीयपंथी समुदायाच्या एक अस्तित्वाचा अस्तित्वाला म्हणजे आमच्या पारलिंगी समाजाला एक अस्तित्वाचं वलय निर्माण करण्यासाठी नक्कीच त्याचा पाया ठरेल. आणि या ठिकाणी आतापर्यंत आपण मागणारी टाळीच पाहिली होती, तर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून तुम्हाला ही मागणारी टाळीही देणारी असू शकते हे तुम्हाला दिसेल. लाली लिपस्टिक लावलेले, भडक मेकअप केलेले चेहरे सर्वांना दिसतात, पण त्या चेहऱ्यांच्या मागं किती वेदना असतात, किती दुःख असते हे नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करा. लोकांना भगवान विष्णूचं मोहिनी रूप चालतं, भगवान शंकराचं अर्धनारीश्वर रूप चालतं, मग आम्ही तृतीयपंथी का नाही चालत? आम्ही म्हणत नाही की आम्हाला एक वेगळं स्थान द्या, परंतु एक माणूस म्हणून जगण्याचा आम्हाला अधिकार मिळणं गरजेचं आहे. आणि आज या ह्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करते की आम्हालाही माणूस म्हणून जगण्याचा आपण अधिकार द्या. आम्हीही आपलेच आहोत, आम्हीही आप समाजाचा एक भाग आहोत. आणि भारतीय राज्यघटनेमध्ये आम्ही भारताचे लोक या शब्दामध्ये मी तीही सामावली आहे. तिथं असं कुठं उल्लेख नाही की आम्ही भारताचे स्त्री किंवा आम्ही भारताचे पुरुष. तर संविधानाने माझं अस्तित्व मान्य केलेलं आहे, त्याचप्रकारे आप सर्वोच्च न्यायालयाने माझं अस्तित्व मान्य केलेलं आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माझं अस्तित्व मान्य केलेलं आहे. जे जे महापुरुष आहेत, जे ज्यांनी इतरांसाठी ध्येय झिजवला, छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे त्यांच्या विचारांवरती चालणारे जे लोक आहेत, त्याचप्रकारे जे जे महापुरुषांच्या विचारावर चालणारे लोक आहेत त्यांनी माझं अस्तित्व नक्कीच मान्य करतील याचं मला अपेक्षा आहे. धन्यवाद.